या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन. राज्याचे परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी रविवारी 26 ऑक्टोबर 2025 रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांनी परिवहन मंत्री सरनाईक व शालेय मंत्री भुसे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, खासगी सचिव अनिकेत मानोरकर, मंदिर समितीचे प्रमुख व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, विभाग प्रमुख राजेंद्र सुभेदार तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्तिकी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. कार्तिक शुद्ध एकादशी रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी असून यात्रा कालावधीत 65 एकर भक्तिसागर येथे मोठ्या प्रमाणावर दिंड्या तसेच वारकरी भाविक मुक्कामी असतात. या ठिकाणी प्रशासनाकडून उपलब्ध करण्यात येणाऱ्या सुविधांची पाहणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली.